राजन विचारे सारख्या दगडाला एकनाथ शिंदे यांनी शेंदूर फासला म्हणून आमदार खासदार झाले. संजय राऊतांना बाळासाहेबांनी शेंदूर फासला म्हणून ते खासदार झाले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा टोला. माजी खासदार राजन विचारे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उत्तर दिले असून राजन विचारे नावाच्या एका दगडाला एकनाथ शिंदे साहेबांनी सिंदूर फासला म्हणून राजन विचारे आमदार झाले, खासदार झाले. जर राजन विचारेची हिंमत असेल तर राजन विचारेंनी महानगरपालिकेची निवडणूक लढावी आणि त्यांनी जिंकून दाखवावी, तर मी समजेल सर्वसामान्य कार्यकर्त्यातून निर्माण झालेले एक कार्यकर्ता आहे. परंतु उगाच एकनाथ शिंदे साहेबांना आरोप करायचे आणि त्या आरोपांमुळे कोणी पाय धुण्याची भाषा करत असेल तर चुकीचं आहे. संजय राऊत यांना प्रताप सरनाईक कोण आहेत हे तरी ओळखलं. जर बाळासाहेबांनी संजय राऊत यांना शेंदूर लावला नसता तर ते खासदार झाले असते का, असा उपरोधिक टोला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लगावला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
Rajan Vichare नावाच्या एका दगडाला एकनाथ शिंदे साहेबांनी शेंदूर फासला म्हणून राजन विचारे आमदार झाले, खासदार झाले. जर राजन विचारेंची हिंमत असेल तर राजन विचारेंनी महापालिकेची निवडणूक लढावी आणि त्यांनी जिंकून दाखवावी, तर मी असं समजेन की तो सर्वसामान्य कार्यकर्त्यातून निर्माण झालेला एक कार्यकर्ता आहे. परंतु उगाच एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप करायचे आणि त्या आरोपांमुळे कोणी पाय धुवून प्यायचे, कोणी पाणी पाय धुवून पाणी पिण्याची वगैरे भाषा करत असेल तर ते चुकीचं आहे. संजय राऊत साहेबांनी निदान प्रताप सरनाईक कोण आहे हे तरी ओळखलं भल्या बऱ्याच वर्षानंतर. अहो, त्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जर संजय राऊतांना शेंदूर फासला नसता तर शेंदूर राऊत संजय राऊत खासदार झाले असते का? होय, मी अभिमानानं सांगतो, प्रताप सरनाईकांसारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी शेंदूर फसला म्हणून प्रताप सरनाईक ह्या राज्याचा आमदार झाला. आज या राज्याचा मंत्री होत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंत्री केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या पोराला किंवा स्वतःच्या नातेवाईकांना मंत्री केलं नाही. मागच्या सरकारच्या काळामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही, पण उद्धव साहेबांनी स्वतःच्या पोराला मंत्री केलं, पण जो सिनियर आमदार म्हणून निवडून गेला, तीन तीन टर्म आला होता, त्या प्रताप सरनाईकला मात्र मंत्री केलं नाही. याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबांकडे काहीतरी कर्तृत्व असेल. त्यांनी स्वतःच्या घरातल्या लोकांना मंत्री करण्यापेक्षा एका सर्वसामान्य आपल्या शहरातल्या आमदाराला जर मंत्री केलं तर तुमच्या पोटात दुखायची काय गरज आहे? आणि आहे तुमचं कर्तृत्व, महापालिकेची निवडणूक लढून दाखवा. तो तुम्ही म्हणतात ना लोकसभा आणि विधानसभा आम्ही आमच्या कर्तृत्वावर जिंकलो, करा ना.
समोर या महापालिकेच्या निवडणुकीला आणि लढून दाखवा आणि जिंकून दाखवा, तर आम्ही समजू की नाही खऱ्या अर्थाने तुम्ही कार्यकर्ता आहात.
सर, आनंद दिघेंबाबत पण त्यांनी वक्तव्य केलं होतं त्यांच्यावर.
ते त्याच्याबद्दलच मी सांगतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल असं वर्त-, वक्तव्य करायची गरज काय तुम्हाला? ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चोवीस चोवीस तास लोकांसाठी झटून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं, अ, काम केलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर एकनाथ शिंदे साहेब न्याय देण्याचं काम करत असतील ह्या ठाणे जिल्ह्यातल्या, पालघर जिल्ह्यातल्या आणि आता तर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, तर तुमच्या पोटात दुखायची गरज काय? ते तसंच काम करत राहतील. तुम्हाला काही वल्गना करायच्या ते करा. एकनाथ शिंदे साहेब नावाचं जे वादळ आहे ते महाराष्ट्रात आता कमी करण्याची हिंमत कुणाही मध्ये नाही.